नमस्कार महाराष्ट्र, मी pravin yadav स्वागत करतो तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, शिंदे सरकारने घेतलेला आहे मोठा निर्णय. सर्व शासकीय कामांसाठी आईचे नाव लिहिणे बंधनकारक अशा प्रकारची बातमी आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, करणारच, कारण आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर पंचेचाळीस हजारचा टप्पा पार झालेला आहे आणि लवकरच आपल्या चॅनलवरती पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. या खुशीचा महाराष्ट्रातील सर्व कानाकोपऱ्यातून आपल्या चॅनलवर इतकं भरभरून प्रतिसाद प्रेम देतात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. तर चला लेटेस्ट बातमी जाणून घेऊया, आईच्या नावाला काय महत्त्व आहे ते. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर राज्य शासनाने तो कोणता महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे हे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. महाराष्ट्र सरकारने जन्म प्रमाणपत्र, शाळेची कागदपत्रे, मालमत्तेची कागदपत्रे, आधार कार्ड आणि पॅन कार्ड अशा सर्व सरकारी कागदपत्रांवर आईचे नाव अनिवार्य केलेले आहे. मंत्रिमंडळाचा हा निर्णय एक मे दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. याशिवाय मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. महाराष्ट्रात सर्व सरकारी कागदपत्रांमध्ये आईचे नाव लिहिणे बंधनकारक करण्यात आलेले आहेत. मुंबईत तीनशे एकर जागेवर जागतिक दर्जाचे सेंट्रल पार्क उभारले जाणार आहे. बी डी डी चाळ आणि झुग्गी रहिवाशांच्या घरावरील मुद्रांक शुल्कात कपात केली जाईल. अयोध्येत महाराष्ट्र भवनासाठी जागा देण्यास मान्यता आली आहे. मुंबईसाठी अठ्ठावन्न बंद गिरण्यामधील कामगारांना शिंदे सरकार घरे देणार आहे. आदिवासींचे जीवनमान उंचावण्यासाठी रोजगार आणि स्वयंरोजगार, राज्यातील आदिवासींचे जीवनमान उंचवण्यासाठी रोजगार आणि स्वयंरोजगार तसेच शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यासाठी दोन योजना सुरू करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हे होते. तर शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाअंतर्गत दोन रोजना योजना राबवण्यात येतील. पहिल्या योजनेत राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त व विकास महामंडळ नवी दिल्ली याच्या धर्तीवर स्वयंरोजगारासाठी प्रवासी वाहन, मिनी ट्रक, ट्रक व ट्रॅक्टर, मालवाहक, इलेक्ट्रिक रिक्षा याप्रमाणे कृषी संलग्न व्यवसाय, ऑटोमोबाईल, हॉटेल, धाबा सुरू करण्यासाठी पाच लाखांपर्यंत कर्ज दिले जाईल. यावरील व्याजदर N S T F D C यांनी निश्चित केल्याप्रमाणे राहील. दुसऱ्या योजनेत पुढील तीन वर्षात साठ शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यात येऊन त्यामधून एकूण अठरा हजार आदिवासी लाभार्थ्यांना लाभ देण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर विनंती आहे आपल्या pravin yadav या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारची लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवरती सगळ्यात पहिल्यांदा मिळत असते. महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून इतके लोक बघतात, मग तुम्ही पण बघा आणि सबस्क्राईब करा आणि चॅनल भागवा pravin yadav या यूट्यूब चॅनलचा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.